नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भाऊबीज या शुभ मुहूर्तावर तुम्हाला भावाचे औक्षण करायचे आहे. मित्रांनो, यावर्षी भाऊबीज 23 तारखेला म्हणजेच 23 ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी आहे आणि शुभ मुहूर्तावर आपण जर भावाचे औक्षण केले, त्याच्या सुख समृद्धीसाठी, आरोग्यासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली तर नक्कीच त्याने लाभ होतो. तर यावर्षी 23 ऑक्टोबरच्या दिवशी भावाला औक्षण करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर 23 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून हा शुभ मुहूर्त सुरू होणार आहे आणि दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत ही शुभ वेळ असणार आहे. तर तुम्ही या वेळेतच भावाला औक्षण करायचे आहे आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी, प्रगतीसाठी, आरोग्यासाठी प्रार्थना करायची आहे. 23 तारखेचा भाऊबीजेचा शुभ मुहूर्त आहे दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. धन्यवाद.